पथदिव्याचं काम गेली दोन तीन वर्षापासून प्रलंबित आहे. आमची तिसरी वेळ रस्त्यावर यायची, तीन महिन्यानंतर आम्ही आलो रस्त्यावर. जरा विचार करा. आमची एक विनंती आहे, कंपनीनं पथदिवे तात्काळ सुरू करावेत. तीन वर्षापासून केज अंधारात आहे. हा पूल, एवढ्या पुलामधून आपल्याला माहिती इथून रस्ता आम्ही फक्त कामासाठी केलेला आहे. या ठिकाणी प्रशासनानं कारण नसताना, कारण असल्यावर थांबू द्या, कारण नसताना प्रशासन का वेळ घेते आमचा विचार आहे. सगळ्यांना विनंती, फक्त पाच मिनिट आमच्यासाठी, आम्ही जास्त वेळ तुमचा वेळ घेणार नाही. आम्हाला जनतेची काळजी आहे. हे काही विनाकारण तुम्हाला रस्त्यावर अडवून आम्ही काही करणार नाही. फक्त पाच ते दहा मिनिटात आम्ही अधिक पाच ते दहा मिनिटात आम्ही हे करू, पण फक्त विनंती आहे, आम्हाला माहिती तुम्हाला बी जायचंय काही आहे. आमच्या समस्या ऐका अगोदर. जवळजवळ तीन वर्षापासून केज शहर अंधारात आहे पथदिव्याचं, आणि प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना विनंतीपूर्वक मागणी केलेली आहे. अनेक आमचे निवेदनं दिलेले आहेत. किती आंदोलन करायचे आम्ही? लोक म्हणतात रस्ता रोको करण्यापेक्षा आमरण उपोषण करा. आम्ही ते बी केलंय. दहा दहा दिवस आमची कुणी प्रशासनानं दखल घेतली नाही. शेवटी काय करायचं हे सांगा समस्या सोडवायला. तीन वर्षापासून केज शहर अंधारात आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे सभागृह, नाट्यगृह, आज सगळा निधी मंजूर होऊन फक्त निविदा काढण्यामुळं यांना कुठं घालवायचं काही कळलं नाही आम्हाला. आता आचारसंहिता लागेल, आमची कामं राहिली. केज वर्षानुवर्ष असंच केज मागे पडायलंय, कारण काहीच नाहीये. कारण जनता बोलत नाही, फक्त लोक आपापल्या ठिकाणी पळायले. जसं आता तुम्ही पळायला, काही देणं घेणं नाही कुणाला. आम्ही गुत्तेदारी नाही घेतली, पण आम्हाला मरायचंय जनतेच्या थोडं तरी कामाला येऊन. तुम्हाला काय करायचं तुम्ही विचार करा, आम्ही म्हणत नाही. थोडं तरी विचार करा. दररोज पळतातच नाही जीवनात, थोडं काहीतरी वेळ द्या, फक्त पाच मिनिट. आमचा काही रस्ता रोको हे नाहीये, नीट ऐका. आमची विनंती आहे प्रशासनाला, आमच्या मागण्या नीट लक्षात घ्या. आमच्या मागण्या आहेत केज शहरातील सगळे पथदिवे धारूर रोड सहित धारूर रोडचे पथदिवे नगरपंचायत असेल तर त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांचं म्हणणं आहे एम एस आर डी सीचं, आम्ही अनेक वेळा प्रयत्न करूनही रस्त्यावर सगळा हिशोब झाला पाहिजे. अनेक वेळा सांगूनही नगरपंचायतनं धारूर रोडचं हस्तांतरित करून घेतलेलं नाहीये, म्हणून आज केज अंधारात आहे. का असं करता? नगरपंचायतचे कुणी आले असतील शिवसाहेब तर त्यांनी विना लोकांचा वेळ घेऊ नका. विनंती आहे, पुढे आले असतील ते पुढे यावं. नंबर दोन, लक्षात घ्या आम्ही काय म्हणतो ते. आमची मागणी आहे, अनेक ठिकाणी रस्ता ज्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे, कटाव निर्माण झाले, कटाव दवाखान्याच्या थोडं पुढे आलाच कटाव आहे. या ठिकाणी मेगा आपलं एच पी एम कंपनीला आमची विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी कटाव निर्माण झालेले आहेत, हा लोकांच्या जीविताशी नका खेळू. त्या कदमवाडीच्या तिथं तुम्ही पुलाच्या तिथं जाऊन बघा, गाडी पूर्णपणे दुचाकी गाड्या पलटी व्हायची वेळ येते. हे कटाव भरून घ्या, ताबडतोब भरून घ्या, आमची विनंती आहे. त्यानंतर आमची जी मागणी आहे, लोकनेते गोपीनाथराव मुंडे सभागृह हे तात्काळ निविदा काढून त्याचा कार्यारंभ करून आम्हाला नाट्यगृह द्या. लोकांचं, आमच्या मुलांचं आणि लोकांचं नुकसान व्हायलंय, यासाठी आम्ही ही विनंती केलेली आहे. दुसरी गोष्ट, डेपो, सगळ्यात महत्वाची मागणी आमची, केज शहरात बस डेपो झाला पाहिजे. आमची अनेक वर्षाची मागणी आहे. केज धारूर पंधरा किलोमीटरवर तिथं डेपो आहे, तालुका नसताना डेपो आहे. आमचं शहर दोन महामार्गाच्या जोडणीवर आहे. खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर या महामार्गावर आमचं शहर आहे. आमचं आमची विनंती आहे, याच्यासाठी आम्हाला बस डेपो पाहिजे. तर तुम्ही चार्जिंग स्टेशन, आता नवीन इलेक्ट्रिक बस आलेले आहेत, आम्हाला तात्काळ चार्जिंग स्टेशन मंजूर करा. आमची सात एकरची जागा आहे, ही जागा कुठं गेली ना पाहिजे असं आमचं मत आहे. म्हणून आम्ही केज शहरातील जनतेला विनंती करतो, आजचं आंदोलन केज विकास संघर्ष समितीला माझे सहकारी नासेर मुंडे, शेषराव घोरपडे, संपाजी वाघमारे, आदेश देशमुख हे सर्व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी आहेत आणि तुम्ही जनता, आमची विनंती आहे, केज शहरातील समस्येसाठी सतत आम्हाला रस्त्यावर यावं लागू नये. आम्हाला बी आंदोलन करायची लाज वाटते, लोकांना धारेवर धरायची आमची अजिबात इच्छा नाहीये, परंतु आमची एकच इच्छा आहे, केज शहरातील मागण्या पुन्हा एकदा आम्ही सांगतो, केज शहरातील हा रस्ता जो आहे आमचा अहमदपूर अहमदनगर, हा रस्ता तात्काळ एच पी एम कंपनीने पूर्ण करावा साहेब. जिथं जिथं कमी आहे या रस्त्याची, छत्रपती शिवाजी महाराज चौकात तुम्ही बघा काय करतील पोलीस, तुम्ही रस्त्यावर कटाव किती निर्माण झाला बघा, गाड्या पलटी होतात, ताबडतोब भरून घ्या. ते बघा नगरपंचायत त्यांना नाली कधी खोदायची, तुम्ही नेहमी आम्हाला कारण सांगताय नालीमुळे रस्ता झाला नाही. विनंती आहे ते लवकर करा. हा, आणि आता आता आम्ही पुढचं करू, आता आता न्यायालयातच जाऊ, आता शेवट वेळ आहे आमची, यानंतर आम्ही थांबणार नाही, या यानंतर थांबणार नाही. दुसरी मागणी आमची बस डेपो, केज शहरात बस डेपो झाला पाहिजे आणि बस डेपो बस स्थानकातील काही समस्या, बस डेपो मॅनेजर आले असतील त्यांना आम्ही निवेदन दिले आहेत.
पपडी पपडी आलोय खाली, पण आपलं आता खाली यायला लागलंय वर.
बघा यंत्रणा किती आहेत, किती जागृत आहेत, यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत.
जरा या या, तुम्हाला कुठं वर जायचं खाली जायचंय?
पंधरा पंधरा दिवस अगोदर आम्ही निवेदन दिलेले आहेत, साधं ऐकायला येत नाहीत.
खाली सध्याला गाडी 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 हे झालंय, तुम्हाला वरच यावं लागणार आहे भाऊ घ्यायला गाडी.
आम्ही या ठिकाणी आमची इच्छा नाही जास्त वेळ, फक्त आम्ही समाज आणि प्रशासनाला आमच्या समस्या सांगू इच्छितो. बस डेपो आमचा झाला पाहिजे.
या ना, या या जरा या.
केज शहर मी आता सांगितलं, खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर या जोडणीवर शहर आहे.
हा बोल ना.
हजारो प्रवासी इथून जाय करतात. आमच्या इथं आता इलेक्ट्रिक बस आलेल्या आहेत. आता एक नवीन चार्जिंग स्टेशन ताबडतोब करा आणि बस डेपोची मान्यता ताबडतोब सुरू करा.
कुठं उघडं
बस डेपो आमच्या केज शहरात झाला पाहिजे. आमची दुसरी मागणी, बस स्थानकात कंपाऊंड वॉल झालं पाहिजे.
होतंय का? डबल रिफ्रेश करायचं.
अनेक लोकांचे दागिने चोरी चाललेले आहेत साहेब, दागिने तिथं काहीच करू शकत नाही. पोलीस बी हातवाले, काय करतील पोलीस? कंपाऊंड वॉल नाहीये. जो कोणी लुटारू आहे घेतो आणि पळून जातो. आणि सीसीटीव्ही कॅमेरे एक मिनिट सुद्धा बंद झाले नाही पाहिजेत.
त्याला मग हे करायचं सगळं, काय म्हणतात, रिफ्रेश करायचं सगळं त्याला रिफ्रेश.
बस स्थानकातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद होता कामा नये. या आमच्या मागण्या घेऊन आम्ही आलो. हा पुलाचं काम किती दिवस लागतील साहेब सांगा, किती दिवस लागतील?
हा अनइन्स्टॉल, हा. आणि त्याला नवीन टाक.
थांबा.
दिले दिले. किती दिवस लागतील? जनतेच्या समोर बोला आम्हाला, तुम्ही फक्त जनतेच्या समोर सांगणं गरजेचं आहे. हा, पंधरा दिवस, पंधरा दिवसात हा पूल चालू झाला पाहिजे. इथं लोकांना, दुकानदारांना आवाज जीव घ्या जायची वेळ आली. हा, धुरुळेना आणि येणार आम्ही यासाठी मागणी केली. आमची केज कळंब मांजरा पुलावरचा रस्त्यासाठी आम्ही काल या ठिकाणी त्यांनी आज काम सुरू करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मांजरा पूल ज्या ठिकाणी रस्ता एक किलोमीटरचा आहे तो रस्ता दोन महिन्यात पूर्ण कॉन्क्रीट करण्याचं कंपनीनं आम्हाला सांगितलंय. आज या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा आम्ही सांगतो, एच पी एम कंपनीनं ज्या मागण्या निवेदनात दिलेल्या आहेत त्या ताबडतोब आमच्या मंजूर कराव्यात.